लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
राजपिंपरी येथील तरुणाचा भरधाव हायवाच्या धडकेत जागीच मृत्यू. चिकलठाणा पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद. लघुशंकेसाठी थांबलेल्या कारमधील तरुणाला कारमधून उतरत असताना पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या क्रमांक MH 20 GC 5509 या हायवाने कारमधील लघुशंकेसाठी जात असलेल्या एका तरुणाला जोरदार धडक दिले. यात त्याचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना सोमवार दिनांक 16 रोजी दुपारी 1 वाजाच्या सुमारास घडली. सचिन भागतराव पानखडे असे अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही धडक एवढ्या जोरात होती की मृत्युमुखी पडलेल्या तरुणाला भरधाव हायवाने जवळपास 100 फुटांपर्यंत फरफटत नेले. कार चालक यांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन भागतराव पानखडे, वय 32 वर्ष, राहणार राजपिंपरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड हे आजारी असल्याने त्यांना सोमवारी छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी त्यांचे वडील व नातेवाईक हे घेऊन जात असताना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील नव्याने झालेल्या बीड बायपास उड्डाण पुलाजवळ छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर लघुशंकेसाठी थांबले होते. सचिन पानखडे हे गाडीतून खाली उतरून जात असताना पाठीमागून आलेल्या भरधाव हायवाने सचिन यांना जोरदार धडक देत जवळपास 100 फुटांपर्यंत फरफट नेल्यानंतर हायवाचे चाक सचिन यांच्या अंगावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. अपघात होताच हायवा चालक मात्र घटनास्थळावरून पसार झाला होता. या प्रकरणी चिकलठाणा पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास चिकलठाणा पोलीस करीत आहेत. लोकवाणी न्यूजसाठी नवनाथ आडे, गेवराई, बीड.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.